श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांच्या हृदयातून एक सुस्वागतम. माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास, सुखमय आणि आनंदाने भरलेला जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि हाच आनंद तुमच्या जीवनात कायमचा वास करावा अशी मनाशी इच्छा व्यक्त करते. आज मी आपल्याशी एक अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावी उपायाबद्दल चर्चा करणार आहे, जो आपल्या जीवनात लक्ष्मीच्या वासाने घरभर सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणू शकतो. आपल्या जीवनात अनेक वेळा आपल्या शुभ कार्यांसाठी, धनसंपत्तीच्या वाढीसाठी आणि घरातील सुख शांतीसाठी amavasya अत्यंत महत्त्वाची असते. दर महिन्याला amavasya येतेच, पण जेव्हा ही amavasya सोमवारी येते तेव्हा त्याला somvati amavasya असे म्हणतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रत्येक महिन्यात पितरांची पूजा करणे शक्य नसेल तरीसुद्धा सोमवती अमावस्येला पितरांची पूजा केली पाहिजे. आपल्या धर्मशास्त्रानुसार हा काळ आपल्या पितरांसोबत जोडला जातो आणि त्यांच्याशी जोडलेल्या असलेल्या आपल्यावर कधीही शांती व समृद्धी नांदते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी एक असाच महत्त्वाचा उपाय शेअर करणार आहे, जो आपण मार्गशीर्ष अमावस्याच्या निमित्ताने करू शकता. या अमावस्येची तिथी डिसेंबर 29 रोजी रविवारी सुरू होईल आणि डिसेंबर 30 रोजी सोमवारी ती पूर्ण होईल. उदय तिथीला म्हणजेच 30 डिसेंबरला आपल्याला हा उपाय अवश्य करायला पाहिजे. ज्या घरात हा नारळाचा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की दिवाळीच्या वेळी आपण लक्ष्मी पूजन करतो, तेही अमावस्येला. याचा कारण म्हणजे amavasya हा दिवस धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण खूप वेळा ऐकले आहे की धन आहे पण तो टिकत नाही, व्यवसाय ठीक नाही चालत, पैसा आला तरी तो उडून जातो, घरामध्ये भरपूर पैसा नाही, अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या सर्व समस्यांसाठी कारण असू शकते की घरात लक्ष्मी स्थिर नाहीत. पण लक्ष्मी नांदायला म्हणजे फक्त पैशाची उपस्थिती असणे आवश्यक नाही, त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे घरात शांती, समृद्धी आणि प्रेमाचा व शांततेचा वातावरण असायला हवं. घरातील वातावरण हे लक्ष्मीच्या स्थिरतेसाठी अनुकूल असायला हवं. जेव्हा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकता आणि आनंदाचा वास असतो तेव्हा लक्ष्मी नेहमीच घरात नांदते आणि समृद्धी आणते. तर जर तुम्हाला आपल्या घरात आर्थिक समस्या दूर करायच्या असतील, पैसा टिकवून ठेवायचा असेल आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदवायची असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल. माझ्या चॅनेलवर दाखवलेल्या विधींनुसार तुमच्या घराच्या वातावरणात लक्ष्मीचा वास स्थिर होईल. त्यामुळे पुढे जात असलेल्या प्रत्येक पावलावर तुम्ही अनुभवाल ती समृद्धी, सुख आणि समृद्धतेची लहरी. याशिवाय घरात एखादी समस्या, भांडणं किंवा वातावरणातील नकारात्मकता असू शकते, जी लक्ष्मीला दूर ठेवते.
हे लक्ष्मीचा आशीर्वाद, ती समृद्धी आणि सुख तुमच्या जीवनात निरंतर येईल. आता जर तुमचं घर अजूनही चांगल्या प्रकारे भरभराटीच्या दिशेने चालत नसेल आणि तुमच्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर एक नवा आनंद दिसत नसेल, तर या उपायाने तुम्ही घरात अनुकूलता आणू शकता. तर मंडळी, आज मी तुमच्याशी एक अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली उपाय शेअर करणार आहे, जो तुमच्या जीवनातील प्रत्येक अंगणात लक्ष्मीचा वास आणू शकतो. हा उपाय विशेषतः अमावस्याच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला याचा फायदा तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर, विशेषतः तुमच्या आर्थिक स्थितीवर दिसून येईल. ज्याप्रमाणे दिवाळीत लक्ष्मीपूजन करतो, तसाच अमावस्येच्या दिवशी एक शक्तिशाली उपाय केल्यास तुमच्या घरात आणि जीवनात धनप्राप्ती आणि आर्थिक समृद्धी नांदू लागेल. हो, अगदी तुम्ही विचार करत असलेल्या प्रत्येक कामात यश मिळवायला मदत होईल. घरातील दारिद्र्य आणि गरिबी सुद्धा दूर होईल. लक्ष्मीचा वास म्हणजे केवळ पैशांची उपस्थिती नाही मित्रांनो, हे सर्व काही शांती, समृद्धी आणि प्रेमाचा व शांततेचा वातावरण यावर आधारित आहे. लक्ष्मीने आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी घरात एक सकारात्मक वातावरण असावं लागते. जेव्हा घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रेम, एकता आणि आनंदाचा वास असतो, तेव्हा लक्ष्मी स्वतःच तुमच्या घरात येऊन नांदते आणि तुमचं जीवन समृद्ध बनवते. आता विचार करा, तुमच्या घरात आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला पैसा टिकवून ठेवायचा असेल आणि त्या पैशांबरोबर सुख, समृद्धी आणि शांती देखील हवी असेल, तर तुमच्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतील. माझ्या चॅनेलवर दिलेल्या विधींप्रमाणे जेव्हा तुम्ही घरात हे उपाय करता, तेव्हा लक्ष्मीचा वास स्थिर होईल आणि घरात सर्वत्र समृद्धी, सुख आणि समृद्धतेची लहरी पसरतील. किती सुंदर होईल ना, जेव्हा घरात शांतता, प्रेम आणि आनंद हवे तसे कायमचं नांदायला लागेल. पण यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, घरात काही समस्याही असू शकतात. भांडणं, मतभेद किंवा नकारात्मकता जी लक्ष्मीला घरातून दूर ठेवते. हे काही विचार केल्यावर लक्ष्मीला आकर्षित करणारं वातावरण तयार करण्यासाठी आवश्यक आहे. तुम्हाला विचार करताना जाणवलं असेल की घरात अशी समृद्धी आणि शांती हवी आहे की जिथे सुख, समृद्धी आणि प्रेम एकाच ठिकाणी एकत्र असतील. amavasya आणि लक्ष्मीपूजनाच्या मार्गदर्शनाने तुम्ही हे सर्व साधू शकता. त्या amavasya तिथीला लक्ष्मीचं पूजन करा आणि तुमच्या घराच्या प्रत्येक सदस्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद पसरवा. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद एकदा तुमच्याशी जोडले की समृद्धी आणि सुख तुमच्या जीवनात निरंतर येत राहील. घरात सर्व वातावरण आनंदमय होईल आणि प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर एक नवा आनंद चमकणार आहे. तुमचं घर अजूनही त्या ध्येयाला पोहोचलेलं नसेल आणि तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर निरंतर एक ताजगी आणि आनंद दिसत नसेल, तर यापूर्वी सांगितलेल्या उपायांनी तुम्ही घरात सकारात्मकता आणू शकता आणि लक्ष्मीचा वास तुमच्या जीवनात स्थिर होईल. आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जो तुमच्या जीवनातील प्रत्येक अंगणात लक्ष्मीचा वास आणू शकतो. विशेषतः अमावस्याच्या दिवशी हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याचा तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर, विशेषतः तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा मोठा परिणाम दिसेल.
स्मरण ठेवा, दिवाळीत जसं लक्ष्मी पूजन केलं जातं तसाच अमावस्याच्या दिवशी एक शक्तिशाली उपाय केल्याने तुमच्या घरात आणि जीवनात धनप्राप्ती आणि आर्थिक समृद्धी नांदू लागेल. तुम्हाला एक नवा विश्वास मिळेल आणि घरातील सर्व दारिद्र्य आणि गरिबी दूर होईल. हो, अगदी तुम्ही विचार करत असलेल्या प्रत्येक कामात यश मिळवायला मदत होईल. घरात दारिद्र्य, गरिबी आणि आर्थिक तंगी नाहीसे होईल आणि सुख, समृद्धी आणि प्रेम तुमच्या जीवनात कायमचं राहील. तुम्हाला केवळ अमावस्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि त्या दिवशी एक साधा पण प्रभावी नारळ वापरायचा आहे. तुम्ही अजून ऐकत आहात ना? उत्तम. आता चला, मी तुमच्याशी या उपायाबद्दल पूर्ण माहिती शेअर करते. चुकू नका, कारण हा उपाय तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्यासाठी अशीच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ येतच असतात. नारळ, तुम्ही ऐकलं असेल, नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो. होय, हा खूप शक्तिशाली आणि शुभ असलेला प्रतीक आहे. आणि त्याचं कारण नारळाच्या तीन डोळ्यांमध्ये म्हणजेच शंकराचा त्रिनेत्र असतो. हेही एक विशेष कारण आहे ज्यामुळे नारळाला पवित्र आणि अत्यंत शुभ मानलं जातं. आता विचार करा, जो नारळ देवाला अर्पण करत असतो त्यात धन, समृद्धी आणि सौम्यता समाविष्ट असते आणि म्हणूनच त्याचा वापर पूजाविधीमध्ये महत्त्वाने केला जातो. नारळाच्या कठीण शेलला, जो सामान्यतः बाह्य अहंकाराचं प्रतीक मानलं जातं, त्याच्या आतला मऊ आणि शुभ्र भाग मात्र शांततेचं, सौम्यतेचं आणि समृद्धीचं प्रतीक असतो. तुम्ही एक नारळ आणायला हवा, पण थांबा, नारळ घेताना फक्त कोणताही नारळ घेऊ नका. तुमचं लक्ष ठेवा, कठीण बाह्य शेल असलेला आणि त्यात पाणी असलेला नारळ घ्या. हा योग्य नारळ मिळवा. आपण पूजेच्या वेळेस ज्याचा वापर करतो त्याच नारळाचं तुमचं घरात स्वागत करा. हे नारळ तुमच्या घरात लक्ष्मीचा वास घालू शकते. हे साधं वाटत असलं तरी नारळाच्या शक्तीचा तुमच्या जीवनावर काय प्रभाव पडू शकतो याची कल्पनाही तुम्हाला येईल. याचा पुरेसा उपयोग करून तुम्ही तुमच्या आर्थिक अडचणींवर मात करू शकता. घरात आशा, प्रेरणा आणि सकारात्मकता भरू शकते. लक्ष्मी आणि समृद्धी तुमच्या घरी नेहमीच ताज्या हवा घेऊन येईल. यानंतर काय करायचं? सर्वप्रथम एक लाल रंगाचा कपडा घ्या आणि तो कपडा तुम्ही देवघरासमोर ठेवायला पाहिजे. हा उपाय देवघराशी संबंधित असल्यामुळे तुम्ही एक दिवा लावायला विसरू नका. त्याचबरोबर अगरबत्ती लावायला देखील हवीच. यामुळे वातावरण पवित्र होईल आणि देवाची कृपा तुमच्यावर नक्कीच बरसणार आहे. आता लक्ष द्या, तुम्ही नारळ घ्या आणि त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढा. तुम्ही अगदी नीट लक्ष देऊन स्वस्तिकाच्या 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन्स काढा आणि त्यानंतर सर्वप्रथम 108 वेळा गायत्री मंत्र म्हणा. हा मंत्र तुमच्या घरात सकारात्मकता निर्माण करेल. मंत्राचं उच्चारण पूर्ण झाल्यावर हा नारळ तुमच्या लाल कपड्यात नीट बांधून ठेवायचा आहे.
अरे, काय सांगू तुम्हाला, तुम्ही हे सारं पूर्ण केलेत की तुमच्या घरात एक वेगळंच माहोल तयार होईल. हे जरा विचार करा, त्या लाल कपड्यात बांधलेला नारळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायला हवा. आणि हे करत असताना तुमचं मन एकदम शांत ठेवायला हवं. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरावर कधीच वाईट संकट येणार नाही. आता amavasya रात्री 12:00 वाजता एक खास उपाय करायला पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे एक नारळ असावा लागेल आणि या नारळावर शेंदुराने त्रिशूळ काढा. त्रिशूळ शक्तीचं प्रतीक, नक्कीच तुमच्या घरात ऊर्जा आणि शांती आणणारा आहे. हा नारळ तुम्ही उजव्या हातात घ्या आणि त्यानंतर घड्याळाच्या काट्याच्या प्रमाणे तुम्ही मुख्य दरवाजावरून 7 वेळा फिरवा. जप करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जितके वारंवार हा मंत्र उच्चारता येईल तितका प्रभावी तो होईल. आणि यानंतर हा नारळ तुम्ही बाहेर जाऊन अशा ठिकाणी पुरून टाका की कोणी तो घेणार नाही. हे केल्याने घरातील सर्व वाईट परिस्थिती आणि अडचणी जाऊन शांती आणि समृद्धी येईल. फक्त याच दिवशी सोमवती अमावस्याला हा उपाय करा आणि जरा त्या शक्तीला तुमच्या जीवनात प्रकट होऊ द्या. आपल्याला सर्वसामान्य वाटतं असलं तरी याच छोट्या छोट्या उपायांनी आर्थिक समृद्धी मिळवणं अगदी साधं होऊ शकतं. यामुळे घरात लक्ष्मीचं वास, शांतीचं वातावरण आणि सर्व दुःखांवर मात करणे अगदी सोपं होईल. सर्वप्रथम तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, पण त्या नारळामध्ये पाणी असलं पाहिजे. पाणी असलेला नारळ आणा, कारण तोच तुम्हाला नंतर प्रभावीपणे वापरता येईल. नारळ घेणं तितकं सोपं आहे, पण त्यावर काय करायचं ते महत्त्वाचं आहे. तुमच्या हातात नारळ घेताना त्यावर शेंदुराने त्रिशूळ काढा. होय, त्रिशूळ शक्तीचं प्रतीक, जणू तुमच्यावर असलेली सारी नकारात्मक ऊर्जा हटवायला येणार आहे.